या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा ऑक्टोबरच्या भागामध्ये जानकीचं आणि मास्कमॅनचं नातं प्रेक्षकांनो आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात जानकी आणि मास्कमॅन यांचं काय नातं आहे या सगळ्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. इकडे जानकीला मास्कमॅनचा कॉल येतो. तुला जर का तुझ्या आईच्या बद्दल काही माहिती हवी असेल तर ताबडतोब मला देवळाच्या मागे येऊन भेट. आणि जानकी विचार करायला लागते, म्हणजे म्हणजे माझी आई आता मला भेटेल का? आणि याच्या ताब्यात आहे हे तर तिने पाहिलेलंच असतं ज्या वेळेला ते मंदिरात आलेला असतो. आणि त्यामुळे त्यामुळे लगेचच आता जानकी मंदिराच्या मागे जायला निघते. इकडे चिडलेली सुमित्रा बोलवते ती म्हणजे आजीला. आणि काय गं आई, तुला काय गरज होती? तू का मला त्या ऐश्वर्याला कॉल करायला सांगितलास? तुला तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी त्या ऐश्वर्याला कॉल केला. काय म्हटली माहिती आहे मला? म्हातारी म्हटली मला, म्हातारी. आणि मी तिची माफी पण मागितली. तिने मला माफी मागायला लावली. बरं इतकंच नाही, तिने मला माफी मागायला लावून सुद्धा त्यानंतर त्यानंतर सुद्धा आता ती मला म्हणते कशी, माफी मागितली तर काय झालं? मी तुम्हाला कधीच माफ करणार नाहीये. सगळ्या रणदिवे कुटुंबाला बर्बाद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हटली ती मला. आणि तू मला तिची माफी मागायला लावलीस? नालायक ऐश्वर्या आहे. परत तू मला कधीच कधीच या सगळ्यामध्ये आता तिची जर का माफी मागायला लावलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे इकडे सांगायला लागते आता सुमित्राला आजी की अगं असं काय म्हणतेस, तिने तिने तुला तिने तुला म्हातारी म्हटली? यावरती सुमित्रा म्हणते मग काय सांगतेय मी, तुला समजतंय का मी काय बोलते ते? असं म्हटल्यावरती आजीला पण खूप मोठा धक्का बसतो. नाही नाही, गुंडीने असं करायला नको पाहिजे होतं. म्हणजे आता सुमित्राने जर तिची माफी मागितली आणि त्यावेळेला तिने आता नाही म्हटलं, नाही नाही हे जरा विचित्रच आहे, या गुंडीशी बोलायला पाहिजे, असं म्हटल्यावरती ती आता विचार करते की नाही नाही मी आता बोलूनच घेईन. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आलेली आहे भेटायला ती म्हणजे मास्क मॅनला. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच ती सांगते, यावरती ती सांगायला लागते मला इकडे का बोलवलंस? यावरती तो म्हणतो आज मी जानकीला भेटणार आहे आणि मी जानकीला भेटून तिच्याकडून प्रॉपर्टीचे पेपर मागणार आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला त्या प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये इतका काय इंटरेस्ट आहे? यावरती तो म्हणतो ए तुला मी मागच्या वेळेला पण सांगितलंय की तुझा या मॅटरमध्ये पडण्याचा काही संबंध नाहीये, तू या मॅटरमध्ये पडायला लागायची गरजच नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. मी तुला मागे पण म्हटलं तुझा संबंध आहे ना तेवढ्याशीच बोल. म्हणजे मी तू जर का माझी साथ सोडलीस ना तर मला काही फरक पडत नाहीये, पण मी जर का तुझी साथ सोडली ना तर तुला नक्कीच फरक पडतो. आणि मागच्या वेळेला दिलेला डोस लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते तो की मी तिच्याकडून आता प्रॉपर्टीचे पेपर घेणार, तू मूर्खासारखे ते प्रॉपर्टीचे पेपर आता देऊन बसलीस ना. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ऐश्वर्या, अहो पण ती जानकी तुम्हाला इतकी साधी सोपी सरळ वाटली का?
म्हणजे म्हणजे तिने तिने आता तुम्हाला असं बोलली आणि ती बोलल्यावरती तुम्ही लगेचच तयार झालात की तिचं ऐकायला. यावरती मग आता लगेचच तो मास्क मॅन म्हणतो, नाही, ती अशी तशी तयार होणार नाहीये, तिला मी चांगलंच आपल्या घोळात घेतलंय. यावरती ती म्हणते, घोळात? काय घोळात? तुम्हाला वाटतंय की तुम्ही जानकीला घोळात घेऊ शकता, पण जानकी अशी तशी नाहीये. यावरती तो मास्क मॅन सांगायला लागतो, मी तिला सांगितलंय की तू आता तुझ्या प्रॉपर्टीचे पेपर दे आणि तुझ्या आईला माझ्या तावडीतून सोडवून घे. आता ऐश्वर्या चपापते आणि ऐश्वर्या सांगायला लागते, म्हणजे म्हणजे त्या जानकीची आई तुमच्याकडे? यावरती मग आता मास्क मॅन म्हणायला लागतो, आलीस ना माझ्या घोळामध्ये, म्हणजे आता ज्याप्रमाणे तुला हे सत्य पटलंय ना त्याप्रमाणे तिला पण हे सत्य पटणार आहे. माझ्याकडे कुठची आली तिची आई, पण तिला हा गोळी देऊन मी आता बरोबररित्या प्रॉपर्टीचे पेपर काढून घेणार आहे. असं म्हणत तो आता ऐश्वर्याला चुकून आपल्या तोंडातून जे शब्द बाहेर पडलेत ते लगेचच फिरवाफिरवी करतो आणि ऐश्वर्याला या सगळ्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतो. ऐश्वर्या निघून गेल्यावरती तो मास्क मॅन स्वतःशीच विचार करतो, माझ्या तोंडून चुकून तर निघून गेलं खरं की आता जानकीची आई आहे म्हणून, पण ऐश्वर्या तुला कधीच कळू देणार नाहीये की लता माझ्या ताब्यात आहे म्हणून. असं म्हणत तो आता ऐश्वर्यासोबत सुद्धा डबल गेम हा खेळतच असतो. इकडे तोपर्यंत जानकी विचार करत असते की ह्या मास्कमॅननी मला इकडे का बोलवलं असेल, काय याचं माझ्यासोबत काम असेल, असा ती विचार करत असताना तोपर्यंत तिकडे आता मास्कमॅन येतो आणि त्यावेळेला जानकी म्हणते, का का तू इथे आलेला आहेस? यावरती तो म्हणतो, तुझी मदत करायला. जानकी म्हणते, मदत? आणि तू माझी? अरे इतकीच तुझ्यात हिंमत आहे ना तर तू तोंडावरचं मास्क काढून दाखव मला, कोण आहेस ते, माझ्या आईला का किडनॅप केलेलं आहेस ते, का हे सगळं करण्याचा प्रयत्न करतोयस ते दाखव की, एवढी हिंमत आहे तर मला तोंड दाखव. यावरती तो म्हणतो, तुला काय वाटलं की मी इतका मूर्ख आहे का, मी इतका घाबरेन का? म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुला काय वाटलं मी लगेच रागावेन आणि मी रागावून लगेचच आता इकडे तुला तोंड दाखवेन, असं अजिबात नाहीये. इतकं मला मूर्ख तू काही समजू नकोस. काही झालं तरी सुद्धा मी तुला काहीही तोंड दाखवणार नाहीये. मला तुझ्यासोबत डील करायची आहे. तुझ्या आईला तुला जिवंत पाहायचं आहे ना? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हो माझ्या आईला मला जिवंत तर पाहायचं आहे, तू माझ्या आईला का पकडून ठेवलेस हे पहिले सांग. असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो, हे बघ तुला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये, तू एक काम करायचं आहेस, तुला तुझी आई जिवंत मिळेल, तू बिलकुल चिंता करायची नाही, असं तो म्हणायला लागतो. यावरती ती सांगते, पण का माझ्या आईला तू किडनॅप करून ठेवण्यामागे कारण तरी काय आहे, असं म्हणत ती आताच प्रश्न विचारते. यावरती तो सांगतो, मी आधीच सांगतोय मला हे असले प्रश्न विचारलेले अजिबात आवडत नाहीयेत. यावरती ती म्हणते, तू माझ्या आईला किडनॅप करून ठेवलंस आणि मी तुला प्रश्न नको विचारू. यावरती तो म्हणतो, उत्तर द्यायलाच मी तुला इकडे बोलवलेलं आहे. तुला जर का तुझ्या आईला सोडवून घ्यायचं असेल तर आणि तरच तुला या सगळ्यामध्ये माझं एक काम करावं लागेल. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते जानकी, काय?
काम काय तुझं? यावरती मग आता तो सांगायला लागतो, काम म्हणजे काय? काम म्हणजे हे काम आहे की की तू तुझ्या घराचे प्रॉपर्टीचे पेपर मला आणून द्यायचे आणि मी तुझ्या आईला सुखरूपपणे तुझ्या आता ताब्यात देईन. यावरती जानकी म्हणते, प्रॉपर्टीचे पेपर? माझा जरी जीव गेला ना तरीसुद्धा प्रॉपर्टीचे पेपर मी हे तुझ्या हातात कधीच देणार नाहीये. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तुला आता प्रॉपर्टी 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 हेच करायचं असेल ना तर आता तू कर प्रॉपर्टी प्रॉपर्टी, पण पण मला तुला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी देण्यामध्ये तुझा दोन प्रकारे फायदा आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते काय? यावरती तो म्हणतो, तुझ्यावरती तुझ्या आईच्या तुझ्या आईच्या मृत्यूची केस आहे ना, बरोबर आहे. एक तर तुला तुझी आई पण मिळेल आणि एक तर तुला कोर्टामध्ये सिद्धसुद्धा करता येईल, कोर्टात सिद्ध करता येईल की या सगळ्यामध्ये तू आता तुझ्या आईला मारलेलं नाहीयेस, म्हणजे तुझी सुद्धा सुटका होईल, तुझी आई सुद्धा तुला भेटेल. आता ह्या प्रॉपर्टी पुढे तुला तुझी आई नगण्य वाटत असेल तर तू ठरव. आणि आता जर का प्रॉपर्टीचे पेपर नाही मिळाले तर तुझ्या आईला, असं म्हटल्यावरती ती सांगते काही नाहीये, तू काहीही करणार नाहीयेस, तू फक्त मला हुलकावण्या देतोयस ना. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तुला जर का वाटत असेल की मी तुला हुलकावण्या देतोय तर ठीक, तू तसं समज की मी तुला हुलकावण्या देतोय, पण पण या सगळ्यामध्ये आता मी जे काही सांगतोय ते नीट ऐक. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा जर का मला माझी माझी प्रॉपर्टीचे पेपर नाही भेटले तर तुझ्या आईला तुला गमवावं लागेल. ही तुझ्यासाठी शेवटची संधी असेल जानकी. जानकी म्हणते, जीव गेला तरी पेपर देणार नाही. तो म्हणतो, विचार कर ना एकदा. इकडे तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेबांनी ऋषिकेश आणि आता सारंगला बोलवलेलं असतं आणि ऋषिकेश त्याच्याकडून मदतीची अपेक्षा करत असताना तो सांगतो, बरोबर आहे तुमचं म्हणणं साहेब, पण आत्ता जर का मी आउट ऑफ the way जाऊन तुमची मदत केली ना तर माझी नोकरी धोक्यात येईल, मला माझी नोकरी सोडावी लागेल, त्यामुळे खरंच मला माफ करा, आउट ऑफ the way जाऊन मी तुमची नाही मदत करू शकत. असं म्हणत आता इकडे पोलीस हात वरती करतात आणि त्यानंतर मग आता म्हणजे जानकीच्या आईला शोधण्यासाठी मी वेगळा कोणत्या मार्गाने तुमची मदत करू शकत नाही असं ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता पोलिसांकडून मदतीची अपेक्षा नाही म्हटल्यावरती इकडे आता हे सगळेजण विचार करतात, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता तो मास्क मॅन ऐश्वर्या यांचा काय संबंध आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, अहो तो मास्क मॅन आणि ऐश्वर्या भेटलेत आणि त्यांच्याच ताब्यामध्ये जानकीची आई आहे असं जानकी त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, मग कोर्टाचे कोणतेही आदेश किंवा आपल्याकडे ठोस पुरावा असल्याशिवाय आपण हे सगळं नाही बोलू शकत. असं म्हटल्यावरती आता इकडे तुम्ही प्लीज काहीतरी करा असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, नाही हो, मी आउट ऑफ the way जाऊन म्हटलं ना तुम्हाला काही मदत करू शकत नाही. इकडे मास्क मॅन आता सांगत असतो, लवकरात लवकर विचार कर, तुला विचार करण्यासाठी वेळ आहे आणि आता त्या वेळेमध्ये जर का तू विचार केलास तर आणि तरच तुझी आई तुला वाचेल. प्रॉपर्टीचे पेपर देण्यामागे तुझे दोन फायदे मी तुला सांगितलेत, एक तर तुझी आई तुला भेटेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुला या सगळ्यातून मुक्तता सुद्धा होईल, आरोपातून मुक्तता होईल स्वतःच्याच आईच्या खुनामध्ये. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे जानकी हात जोडते, प्लीज प्लीज माझ्या आईला आता इकडे तुम्हीच वाचवा, म्हणजे नका त्रास देऊ. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, हे बघ ते सगळं तुझ्या हातामध्ये आहे, आईला वाचवणं ते सगळं तुझ्या हातात आहे, स्वतःला निर्दोष सिद्ध करणं हे पण तुझ्याच हातात आहे. जानकी दोन्ही बाजूने कचाट्यात अडकते. तिला कळतच नसतं की आता आपण प्रॉपर्टीचे पेपर कसे द्यायचे, कारण ती प्रॉपर्टी आपल्या एकट्यांची नाही आहे, ती प्रॉपर्टी सगळ्यांची आहे. इकडे तोपर्यंत मग आता अवंतिका आणि सा सारंग हे दोघंजणं खाली आलेले असतात. ज्या वेळेला अवंतिका आणि सारंग दोघंजणं खाली येतात त्यावेळेला सुमित्रा त्यांना सांगायला लागते, मी त्या नालायक ऐश्वर्याला कॉल केला होता. यावरती दोघं म्हणतात, काय त्या ऐश्वर्याला कॉल करायची काय गरज पडली होती? यावरती ती म्हणते, म्हणजे तिची माफी मागून तिला ही केस मागे घ्यायला सांगत होते, पण ती किती नालायक ऐश्वर्या आहे ना, खरंच खरंच म्हणजे ती या सगळ्यामध्ये जे काही करते आहे ना, तिने मला अजिबात हे नाही केलं, मला म्हातारी म्हटली. यावरती अवंतिका सांगायला लागते, खरं सांगू का तर तुम्ही तिला फोनच काय करायची गरज होती, तिची एवढी लायकी तरी आहे का की तुम्ही तिला फोन करावं? असं म्हणत असताना जानकी सुद्धा तिकडे येते आणि जानकीला सुद्धा हा प्रकार कळतो आणि जानकी मात्र तिच्या वेगळ्याच टेन्शनमध्ये असते. तिला मात्र आता की आपण आपल्या आईला कसं सोडवायचं यासाठी प्रॉपर्टीच्या पेपरची आहुती द्यायची का, हा सगळा सगळा विचार तिच्या डोक्यात असतो. बरं तोपर्यंत तिकडे अवंतिका येते आणि ती सांगायला लागते, आईंनी त्या ऐश्वर्याला कॉल केला होता, पण बघितलं बघितलं त्या ऐश्वर्याला ऐश्वर्याने आईंना असं काही फटकारलं ना. आता जानकी विचार करते, नाही नाही काय करू काय करू, ही प्रॉपर्टी माझ्या एकटीची नाही आहे की जी मी आता अचानकपणे देऊन टाकली आणि ते चालणार आहे, असं कसं चालेल? मी माझी प्रॉपर्टी असती तर एक वेळ देऊन टाकेन, पण रणदिव्यांची सगळी प्रॉपर्टी मी कशी काय देऊ, असं ती विचार करते आणि द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. इकडे तोपर्यंत आता इकडे सांगत असतो लगेच सयाजी काय म्हणजे त्यांनी आता जानकीकडे प्रॉपर्टीच्या पेपरची मागणी केली. यावरती ती सांगते, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय. यावरती सयाजीराव म्हणतात, हे बघ तू जरा सावध राहा, म्हणजे काय माहितीये का, सगळी खेळी तो मास्क मॅन खेळतोय आणि तो कधी कसा कुठे आपल्याला काय अडकवेल ना हे आपल्याला माहीत नाहीये. आणि त्याच वेळेला आता इकडे ती सांगते नाही, आणि त्या म्हातारीचा पण फोन आला होता, तिला म्हातारीच म्हटलं मी. यावर ते म्हणतो, काय तू तू आता सुमित्रा वहिनींना म्हातारी म्हटलीस? यावरती ती म्हणते, मग काय सोडते की काय त्यांना. तितक्यात कावेरीबाई येतात आणि तुला लाज नाही का वाटत आपल्या सासूला म्हातारी म्हणतेस तू? असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, तू गप्प बस ग, तुझं काय चाललंय, तू का या सगळ्यामध्ये एवढं बोलतेस मला? यावरती सयाजीराव म्हणतात, बरोबर बोलली ती, माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये जर का त्रास द्यायचा असेल तर तर मात्र ती बोलणारच ना. बरोबर बोललीस तू ऐशू, म्हातारीच आहे ती, म्हातारीला म्हातारी नाही म्हटला तर आता काय म्हणणार? असं म्हटल्यावरती ती आता लगेचच इकडे बोलायला लागते. बरं हे सगळं होत असताना आता इकडे कावेरीबाई म्हणतात, काय? यावरती आता सयाजीराव तिच्यावरती चिडतात, काही झालं तरी सुद्धा सोडणार नाही या तुला मी. आणि त्यानंतर कावेरीबाई म्हणतात, अहो मी काय सांगते ऐका, पण सयाजीराव काही ऐकायला तयार नसतात आणि थोबाड बंद करा, माझी पोरगी जे काही करते ते अगदी बरोबर करते, तिने बरोबर सगळ्यांना वटणीवरती आणलेलं आहे असं म्हणायला लागतात. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आता एकदा मास्कमॅननी ते पेपर घेतले ना की हे सगळे रणदिवे रस्त्यावरती येतील आणि तेच मला पाहायचं आहे असं म्हणत या दोघींचे बापलेकीचे संवाद चाललेले असताना जानकी रूममध्ये येते आणि जानकीला काहीच कळत नसतं की आपण काय करायचं आहे. म्हणजे ते पेपर देणं हे पूर्णपणे चुकवून म्हणजे पूर्णपणे आता आपल्या हातात नाही आहे. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला म्हणजे हे पेपर हे पेपर आता द्याय देता येणार नाही आहेत, कारण हे पेपर महत्त्वाचं म्हणजे आता रणदिव्यांचे आहेत. हे पेपर आपले आहेतच कुठे की जेणेकरून आपण हे पेपर देऊ, असा जानकी विचार करत असताना तिचं अंतर्मन तिला सांगायला लागतं की तुझ्या आईसाठी आता हे पेपर काही महत्त्वाचे नाही आहेत. माणूस महत्त्वाचा आहे ना, तुझं जेलमधून सुटणं महत्त्वाचं आहे ना, की पैसा प्रॉपर्टी महत्त्वाची आहे. जर सर सलामत तो पगडी पचास, जर का बाकी सगळं ठीक असेल तर ही प्रॉपर्टी पुन्हा एकदा कमवता येते, तू कशाला या सगळ्यामध्ये इतका विचार करतेस असं म्हणत आता इकडे तिचं अंतर्मन तिला सांगतं आणि त्यावरती ती सांगते, जर का ही प्रॉपर्टी माझी एकटीची असते ना तर मी विचार न करता पुढचा मागचा लगेचच ती देऊन टाकली असती, पण ती एकटीची नाही आहे ना आणि त्यामुळे मला विचार येतो की सगळ्यांच्या प्रॉपर्टीवरती मी त्या मास्कमॅनला कब्जा करू देणार नाही. यावरती तिचं अंतर्मन तिला सांगतं, अगं पण तुझ्या आईचा जीव गेला तर तो परत येणार आहे का? आणि ही पण गोष्ट तिला पटते. त्याच वेळेला ऋषिकेश मागून हात ठेवतो. जानकी काय झालं? ऋषिकेशला पाहिल्यावरती जानकीचा ऊर फुटतो आणि तिचा आता बांध फुटून ती लगेचच हमसाहुमशी रडायला लागते आणि ऋषिकेश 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 असं म्हणत ती आता रडायला लागते. आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय, तू आता मला सांगशील का? यावरती ती सगळा प्रकार सांगते. मास्कमॅननी मला तिकडे कसं बोलवलं, मास्कमॅननी तिकडे आता काय सांगितलं आणि त्यांनी त्यांनी आता तिला कशा प्रकारे आता इकडे सांगितलेलं आहे की प्रॉपर्टीचे पेपर आणून दे आणि तरच तुझी आई आता वाचेल. ऋषिकेश, माझ्या आईला वाचवणं हे फक्त आणि फक्त प्रॉपर्टीचे पेपर आता त्याच्या हातात देण्यावरतीच आहे. ऋषिकेश, मला खरंच काही कळत नाहीये असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, मग असं जर का असेल तर आपल्याला कोणत्याही बाबतीत विचार करून चालणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा प्रॉपर्टीचे पेपर त्याला द्यायलाच पाहिजेत. यावरती म्हणते, असं काय करताय? अहो जर का प्रॉपर्टीचे पेपर दिले आणि घरच्यांच्या बाबतीत आपण आता जर का धोका केला तर हे बरोबर नाहीये ऋषिकेश. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी प्रॉपर्टी कमवता येते, आपण सगळ्यांशी बोलूया, सगळ्यांशी बोलून निर्णय घेऊ आणि त्यानंतर ठरवू. तोपर्यंत मास्कमॅनला ऐश्वर्या भेटायला येते आणि ती सांगायला लागते, काय बोलली जानकी? यावरती तो म्हणतो, काय बोलणार, ती बरोबर माझ्या झाशामध्ये अडकलेली आहे, तू चिंता करू नकोस, ती मला पेपर देणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये ती पेपर देणारच असं म्हणत मास्कमॅन ओव्हर कॉन्फिडन्स असतो. आणि त्यानंतर इकडे आता सगळ्यांची मीटिंग घेत ऋषिकेश त्यांना बोलवतो. ऋषिकेश बोलवतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो, खरं सांगू का तर मला ना म्हणजे जानकीच्या आईला जानकीच्या आईला सोडवण्यासाठी मास्कमॅननी ठेवलेली ही अट तुम्हाला सांगायची आहे.
त्यावरती आता इकडे सगळेजण म्हणतात, अट? दादा कोणती अट? त्यावरती तो सांगायला लागतो की त्यांनी प्रॉपर्टीचे पेपर मागितलेत. यावरती आता इकडे मास्क मॅन ऐश्वर्याला सांगतो की तिकडं तुझं कोणतं प्यादं असेल ना तर त्या प्याद्याला सांग की तिकडे काय घडतंय हे कळवायला. ऐश्वर्या म्हणते, प्यादं काय, माकड आहे माझं माकड. आणि ती आजीला सांगते. आजी ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते. त्यावेळेला मग आता सारंग सांगायला लागतो, एक काम करूया, आपण डुप्लिकेट पेपर देऊया. आणि मग मित्र म्हणतो, हो आपण डुप्लिकेट पेपर बनवायचे आणि एक डुप्लिकेट पेपरची कॉपी द्यायची, ओरिजिनल आपल्याकडे ठेवायचे. ज्या आता हे सगळं आजी ऐकते आणि आजी ऐश्वर्यापर्यंत हे पोचवते. एक लाल फाईल आणि एक निळी फाईल. लाल फाईलमध्ये ओरिजिनल, निळ्या फाईलमध्ये डुप्लिकेट. आणि आता आजी लगेचच ते पेपर उलटे सुलटे करते आणि आता हा आजीला पकडण्याचा ट्रॅप असतो. ऐश्वर्याला मास्कमॅन म्हणतो, तुझा प्यादं बरोबर आहे ना? ऐश्वर्या म्हणते, काळजीच करू नका, माझं प्यादं तुमचं असं काही काम करेल ना, फत्ते काम, आणि ओरिजिनल पेपर तुमच्यापर्यंत पोहोचणार. आता आजीने गद्दारी करत घरातल्या घरात पेपर चेंज केलेत, पण या लोकांनी आजीसोबतच उलटा गेम केलेला आहे आणि त्यामुळे प्रॉपर्टीचे ओरिजिनल नाही तर आजीमुळे डुप्लिकेट पेपर आता मास्कमॅनपर्यंत पोहोचणार आहे. आणि आजी पेपर बदलत असताना ऋषिकेश जानकीची तिकडे एंट्री झालेली आहे.